गवळण आणि त्यांची वरात निघाली, सगळी लोक हसायला लागली, फजिती केली. आणि फजिती केल्याच्या नंतर मग देव मनातल्या मनात म्हणला, कसं काय वाटलं आपलं? लक्षात राहू द्या, देव फजिती करायला लागल्यानंतर जीवाची किती फजिती करेल सांगता येत नाही. म्हणून आहे तोपर्यंत त्याला ओळखणं गरजेचं आहे. संसारामध्ये आपला जन्म झाला तो फक्त आणि फक्त भगवंताला ओळखण्यासाठी मायबाप हो. आणि मग महाराज वरात बघ वाजत वाजत आली, ही त्यातच होतं, कशात त्यातच होतं, पण गपचूप जाऊन झोपलो होतं. म्हणलं येऊ द्या वरात आमच्या दारात, बरोबर आहे का? पहिली कशी सगळी गावात वरात फिरायची, ह्याच्या घरी चहा पी गिर, त्याच्या घरी चहा पी, सुपारी खेळायला द्यायची, ती अशी धरायची, बरोबर आहे का? आठवतं जुनं जुनं, उगच उगं केलं वाटतं कधी कधी. आता त्या लग्नातल्या आठवणी आणल्या तरी अंगात असं हे होतं, वार येतो वार, उगच उगं कुठून दुर्बुद्धी सुचली आणि ह्याला केलं म्हणते, ती म्हणते कुठून दुर्बुद्धी सुचली म्हणून ह्याला केलं का? एका नात्यात सुद्धा आपण विश्वास, सुख आणि शांती समाधान निवडू शकत नाही, कारण अजून आपल्याला लग्न या विषयाचा अर्थ कळला नाही. लग्न पोरखेळ नव्ह, प्रकृती आणि ब्रह्माचं लग्न आहे. याच्यावर होतं काय की सगळी मुलं जी आहेत का वंशवेल वाढवायचे आणि जगाच्या उद्धाराची मुलं जन्माला घालण्यासाठी, वंशाचं नाव वृद्धी करण्यासाठी म्हणजे वाढवण्यासाठी आणि पितरांना तृप्ती देण्यासाठी, पुण्य कमवून देवाला प्राप्त होण्यासाठीच माणसाचा जन्म आहे. आणि महाराज आल्याच्या नंतर यशोदेला सांगितलं, यशोदे आता आम्ही काय गोपाळमध्ये ह्या गोकुळमध्ये राहत नाही, कारण आमची फटफजिती केली. तिने म्हणले काय झालं बघ, म्हणले तुझ्या पोरानं गाठ बांधले. ती म्हणलं मी नाही बाबा बांधली, मला कुठली इथे बघ बरं आहे, मला तुझ्या साडीची गाठ बांधा येईना ना, आणि ही काय गाठ बांधले? होय ग, कधीच त्याला येत नाही, तसलं शिकलं नाही म्हणले ते, त्याला दाववाळा येत नाही, गाठ बांधायला येत नाही, मुंगस करायला येत नाही, चापकाचं कारलं करायला येत नाही. जुन्या लोकांना येत होतं, आता ती मुंगशी सुद्धा पोळ्याला आयतीच यायला लागली ती, बरोबर आहे का? आता काय कोणाला येत नाही, जुन्या लोकांना येत होतं महाराज, ते बुडलं आता. आणि मग महाराज त्यानं सांगितलं मी बांधली नाही, तरी पण सोडायची असली तर मी सोडू शकतो. पेंद्या थांब थांब, कृष्णा म्हणला लय ताप दिला हिनं, कुणी हिनं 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 जर हाय असं माझ्या पाया पडलं तर. ती आता म्हणले ह्याचं काय मधीच म्हणले. कृष्णानं विचारलं पेंद्या ती तुझ्या पाया पडाय, तर ती म्हणली मी मरण अशीच पण पेंद्याच्या पाया पडायची नाही. ती म्हणला मल तशीच मग कृष्णा सोलायचं नाही, देव भक्ताच्या अंकित आहे. तिनं म्हणला हे बघ लय शानपणा करू नको. तेवढ्यात तिचा नवरा म्हणला अगं माझी गुरु वर्ताय लागले ती, तुझं काय करायचं ती कर, ह्याचं नाही सगळ्या अख्ख्या गावाचं मी पाय धरतो, पण कृष्णा गाठ सोड. ती म्हणला तुम्ही नव, तिनं तिनंच लय घालावरनं गेल्यावर मला लय शिव्या दिल्या. कोणी या गवलनीनं, हीच म्हणती ही सगळं कोण कोण कलकुट आहे, ही पेंद्याच कलकुट आहे म्हणती. म्हणला हिला माझ्या पाया पडायला लाव. आणि मग महाराज त्या दमयंती नावाच्या गवळणीनं काय केलं, पेंद्याचं पाय धरलं महाराज. आणि पेंद्याचं पाय धरल्याच्या नंतर कृष्णानं लगेच नुसतं बघितल्याबरोबर गाठ सुटली. म्हणजे का पाया पडायला लावलं पेंद्याच्या, तर देव आधी संतांचं दर्शन घ्यायला लावतो. हरिप्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधते तुटती भवाची बंधने. आणि मग त्या गवळणीचं जसं बंधन तुटलं तसं तुमचं आमचं सुद्धा बंधन तुटणार. अनेक प्रकारच्या लीला केल्या आणि अनेक प्रकारच्या लीला केल्यावर यशोदा वैतागली आणि म्हणली आता तुला युकेजीला, युकेजीच ना पहिली, पहिल्यांदा काय लहान गट असतो त्याला काय म्हणतात इंग्रजीमध्ये? एल के जी. हा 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 मला काहीच कळलं तुमचं कोणाचं काय म्हणतात? ए जी म्हणतात का? के जीच ना? हा, के जी तर के जी, ए जी तर ए जी, काय जे असेल ते त्या गटात घालायचा. आणि ते गट म्हणजे कोणचा? हातात काठी, खांद्यावर गोंगडी.
खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी, हातामध्ये काठी, खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी, हातामध्ये काठी, खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी,
अख्ख्या गोपाळमधलं जेवढं वर्णन आहे तेवढं नामदेवरायांनी अनेक अभंगामध्ये केलं. महाराज सावळा जगजिती भगवान परमात्मा वाटणी निघाला, वाटेची पाती माती या पृथ्वी मातेनं काय केली? मृदू केली. तीच आपण गोपीचंदन म्हणून लावतो बरं का. म्हणून देवाच्या पायाची माती म्हणून गोपीचंदन लावायला पाहिजे कपाळाला. पुरुष मंडळी, स्त्रियांनी चंदन कपाळाला लावू नये. सौभाग्यवती बाईनं कुंकू सोडून दुसरा गंध नसला तरी चालतो. पहिल्यांदा कुंकू लावायचं. काय लावायचं? कुंकू. कुंकू लावणं आणि तुम्ही गंध लावणं म्हणजे आत्म्याची पूजा आहे, लक्षात राहू द्या. आज्ञाचक्र त्यांना ऍक्टिव्ह होतं, भविष्य बदललं जातं, विषयात विषय निघाला म्हणून. आणि ती माती मृदू झाली आणि देवानं काय केलं, तिथं गेला. आता काय महाराज, तवा तवा रान किती होतं, आता लोकाला गावठाण पुरणा, बरोबर आहे का? तरी पण किती का पुरणा, पण ग्रामसेवक हातात घेते आणि सगळं गाव घेऊन घेऊन येते, बरोबर आहे का? सांगतात काय काय महाराज लोक, बरोबर आहे का? गावठाण हे पहिलं गायकांना गायींना चरायला असायचं, गायरान असायचं. आता पाणी झाल्यामुळं गायरानात सुद्धा ऊसत डोबलाय, डोबा काय डोबा तेवढा डोबा, बरोबर आहे का? आणि महाराज गायींना चरायला रान एवढं होतं, गाई चरून दिली, सोडून दिल्या की गाई कुठेही जायच्या. देवाला सांगितलं होतं, देवा सगळ्या गायीची आम्ही वळती करू, पण मनेरी रावाच्या गायीची वळती आम्हाला होत नाही. म्हणजे सगळं आपल्याला आवरलं जातं, पण मन रूपी गाय आपल्याला आवडत नाही. तिला आवरायचं असेल तर काय करावं लागतं? देवाच्या नावानं आवडलं जातं. आणि मग तिथं खेळ खेळायला चालू केले देवाने. म्हणजे आता काय काम नाही, मग खेळ खेळा. कुठले खेळ?
खेळ मांडिला
महाराज कुठला खेळ मांडला? लगोरीचा, बरोबर आहे का? पहिले लगोरी मांडायची अशी एकावर एक आणि एकानं उडवायची लगोरी. लगोर पडली की ती लगोरीपर्यंत त्या बॉलनं दणका द्यायचा, बरोबर आहे का? असा खेळ होता महाराज. हमामा खेळायचे, सुरपट्टे खेळायचे, विटीदांडीचा खेळ, चेंडू फळीचा खेळ, अनेक खेळ खेळले. आणि खेळल्या खेळल्या पेंद्या खाली बसला. म्हणजे पेंद्या कार काय म्हणला, तुम्हाला कळतंय का नाही म्हणला, कालची भूक उपास एक तर बारा वाजतो, बाराचा साडेबारा झाला, साडेबाराची एक वाजली म्हणले रात्री झोपायला, बरोबर आहे का? आणि एक तर ती खिचडी पचत नव्हती, सकाळ काय तर खाऊ तर म्हणलं म्हणजे काला झाल्याशिवाय कसं काय खायचं, बरोबर आहे का? उगाच घरी स्वयंपाक करण्यापेक्षा नाश्त्यावर आम्ही सगळेजण आलो का, एवढा मोठा महाप्रसाद सोडायचा, बरोबर आहे का? हजार कोणी पटी दिले, कोणी म्हणते पाचशे दिले, कोणी म्हणते दोनशे दिले, कोण म्हणते मी दिली नाही. नाही दिलेला पण खायला तेवढाच अधिकार, दिलेल्याला पण तेवढा अधिकार. जो काय अंतःकरणातला भाव झाला तो आपलं दान, आपली परिस्थिती एकदम स्वच्छ व्हावी आणि सगळ्या गोष्टीची पवित्रता प्राप्त व्हावी म्हणून आपण सत्पात्री दान केलं. आणि पेंद्यानं सांगितलं, देवा भूक लागले. भूक लागली म्हणल्याच्या नंतर देवानं काय केलं, सगळं जागेवर थांबवलं आणि लगेच शिदोऱ्या काढायला चालू केल्या.
झाली आता वेळ म्हणते आना शिदोऱ्या, झाली आता वेळ म्हणते आना शिदोऱ्या. ए काम सारोने सकळ, काम सारोनी सकळ, आले अवघे गोपाळा.
महाराज आता वेळ झाली आणा शिदोर्या. भूक लागली की तुम्हाला सगळ्यांना सांगतो, किती बी काम महत्वाचं असू द्या, आधी काम बाजूला सरायचं आणि पहिले जेवायचं. कारण जठराग्नीमध्ये अग्नीमध्ये जठराग्नी कोण आहे? भगवान परमात्मा. ते तुमचं जेवण नाही, यज्ञकर्म आहे. म्हणून महिला मंडळाला सगळ्यात विनंती, पहिली चपाती झाली देवाला नैवेद्य दाखवला की पहिल्यांदा तुम्ही खात जावा, कारण तुम्हाला जास्त प्रॉब्लेम आहे. कारण का महिला मंडळ कमीत कमी बारा वाजेपर्यंत कुठलीच महिला जेवत नाही. सगळं काम झाले ती चुकीची सवय आहे. कारण तुमच्या जठराग्नी तापून तापून वाया जातो आणि न जेवलं की तब्येत बिघडती. उपास तुम्हाला सोसल असंच करा. एच बी बायकांचा बारा राहिलाच पाहिजे, कारण शरीर नीट असेल तर संसार नीट आहे, शरीर नीट असेल तर परमार्थ आहे. दोन्ही गोष्टीसाठी शरीराची गरज आहे. कारण शरीर दिल्याच्या नंतर देताना भगवान परमात्माने आपल्याला आजार पण दिलं का नव्हतं. हे आपल्या सगळ्या खाण्याच्या सिस्टीममुळे बिघडलेलं आहे. आणि मग महाराज देवानं सगळ्या शिदोरी एकत्र केल्या. तुकोबाराय तिथंच होतं, म्हणले आता मोका आलाय काय, शिदोरी एकत्र झाल्या त्या. मग म्हणले देवा आता कसं काय खायचं, पेंद्यानं गप बसायचं का? पेंद्या म्हणला कसं खायचं? तुकोबाराय तिथंच होते. तुकोबाराय म्हणले असं खायचं काय की हात आकडायचा नाही. अभंगाचं तिसरं चरण आहे. एका देऊ मुखी मुखी घालू, एका देऊ मुखी. तुकोबाराय म्हणले सोपा आहे, कसं हात आकडून खायचं नाही ना, ठीक आहे. ह्याने हात असा उचलला आणि सरळ केला आणि समोरच्याला खाऊ घातला. कोणाला? समोरच्याला. आणि तुकोबाराय तिथंच होते, म्हणले हे तर सोपं आहे. लगेच तुकोबरायने अभंगाचं तिसरं चरण केलं, एकमेका देऊ मुखी आणि सुखी घालू उंबरी. उंबरी म्हणजे काय? आनंदाची तृप्तीची ढेकर कधी येते बघा. लेकरू खेळता खेळता जर खाईना गेलं तर आई म्हणते इकडे हो हो दहीभात केले दहीभात केले, धर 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 धर. शान आहे की एक घास चिवचा ती खाल्लं की ते आपण बी काय करते, त्यातलं त्याच्या चिमटीत किती बसतंय एवढं, ती उचलते आणि त्या आईच्या तोंडात घालते, म्हणते एक घास का उचा. सांगा त्या दृश्याला किती पैसे दिल्यानंतर सुख प्राप्त होईल? नाही महाराज, ती त्या आईलाच माहिती. किती भरवतो लिकरू, सगळं भरवतं, पण आई काय माहिती किती का वाटतं होईना, दोन घास तर माझ्या लेकराच्या पोटात जातील ना. ते भात सांडलेलं लिकरू उघडं वागडं, बरोबर आहे का? फक्त त्याला शिंबूड नसावा, बरोबर आहे का? नाही तर त्याच्या नाडी वाहत असल्यावर लय अवघड वाटतं, बरोबर आहे का? आणि एक तशीच बसली होती, बरोबर आहे का? आणि शेजारी गेली, म्हणजे काय का ग, म्हणजे कसलं लिकरून काय हे, ती म्हणली बरं असू दे, कसले बी असू दे, ते आमचं आहे, तुला काय पाहिजे? काही नाही, पाचशे रुपये पाहिजे होतं. म्हणली इंदापूरला चालेल बाजारला. हे बघ म्हणले आमच्या घरात पैसाच नाही. गेली माघारी. काय गरज होती का म्हणायची? सासू म्हणली काय झालं दिलं नाही का? अगं आत्ता दहा हजार काढून घेऊन गेले, तू काहीतरी आगाऊपणा केला चिरण. म्हणली काही नाही, म्हणली ती शिंबूड आलता म्हणून मी त्या पोराला बदले, ती तसंच भात बी खात होतं आणि शिंबूड बी, बरोबर आहे का? आणि मग महाराज ती म्हणली अगं तुला बोलायची अक्कल नाही, बस. म्हणले मी जाऊन आणते. बघ म्हणले मी आता नाही दोन हजार आणलं तर माझं नाव सासूच म्हणू नको. ती म्हणली आत्या देणार नाही, जाऊ नका. गेली आणि गेल्यावर लगेच म्हणले ठकू मावशी काय कळतं की नाही हो? लेकरू बाहेर अंगणात खातंय, कुत्रा आलं केलं, उचललं तिच्या देखत दोन हजारासाठी शिंबूड काढला त्या लेकराचा, बरोबर आहे का? आपल्याच पदरानं काढला. ती म्हणली बघ ग, असलं वळण तुझ्या सुनाला लागलं असतं तर किती बरं झालं असतं, येऊन लेकराला नाव ठेवून गेली, मला किती राग आला. ती म्हणली का? अगं म्हणली एक तर आई त्याची गडबडीत गेली सकाळी, कवा गेले इंदापूरला कामाला, अजून माघारी आली नाही, म्हणून ही माझ्यापाशीच होतं, मी काय काय करू, राहिलेलं काम करू का काय करू, एक तर मला काल्याच्या कीर्तनाला जाणं झालं नाही या लेकरामुळं, तू बरी आली, बरं जाऊ दे, कशी काय आली तू? काही नाही म्हणली ग, जरा गरज होती म्हणली, जरा बाजार करायचा होता म्हणली. कशाचा? म्हणली ही पोरं जायची, ती जाताना ह्यांना काहीतरी खायला द्यावं म्हणून मी इंदापूरला आले, पुन्हा कवा यायची पुढच्या वर्षी, या अनाथ लेकर आहेत यांना काहीतरी द्यावं म्हणून मी बाजारला गेले. बरं ठीक आहे म्हणली, चालले पण म्हणली नेमकं पैसेच नाही तर म्हणली, किती लागायचे तर? दोन हजार. हे बघ धर म्हणली पाच, नग म्हणली दोनच हजार पाच. म्हणली असू दे ग, असा माघारी आले मला तीन दे. किती फरक आहे बोलण्या बोलण्यात. तसं मायबाप एकमेकाला सुंदर बोला, सुखाची प्राप्ती होईल. आजच्या या काल्या दिवशी कळाशीकरांना एकच सांगतो, भजनी मंडळात असतील, तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये असतील, घराघरात असतील, वैरत्व सोडून द्या महाराज, कारण आपण लई माणसं वाट लावली हो. या साडेतीन हाताचा माणूस जळताना आपलं अंतकरण जळलं पाहिजे. आपली श्रीमंती काय माहिती आहे का? तुम्हाला कळल्यानंतर ती माणूस आठवल्याबरोबर तुमच्या तुमच्याबद्दल त्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे. ही खरी आपली कमवलेली जिंदगी. अहो आपणच मागं आपल्या आयुष्याकडे बघितल्याच्या नंतर आपल्याला आनंद वाटला पाहिजे की आपण जे जीवन जगलो कळाशीमध्ये ते आनंदानं आपल्याला देवाला सांगता यायला पाहिजे, देवा मी काही साधा वागलो नाही, बघ माझं चरित्र, बरोबर आहे का? आपणच जीवन जगलेलं, आपल्या जीवनाचं आपल्याला कौतुक वाटलं पाहिजे, जग कौतुक करू किंवा न करू. आणि मग महाराज सगळा काल्याचा प्रसंग झाला आणि आता काला खाला हात धुवायला येईना, हात धुवायला येईना म्हणल्यावर चला म्हणले, चला म्हणल्याच्या नंतर देव काय झालं, मासं झालं, त्यात हात धावू दिलं नाही. दोघा देवानं सांगितलं डोंगराला हात पुसा. तेव्हापासून माणसं काय करते ना, शानी माणसं ती नॅपकिनला पुसत नाही, ती बेसिन पासल्या हात धुते. ती जुनी माणसं आपली पहिली धोत्राला असा हात पुसायची, आता इथं देवाला बसता येत नाही, इथंच दुर्योधनाला गदा मारली. ही ठिकाण वर्ज्य परमार्थ बेंबीपासून खालचं शरीराला किंमत नाही. इथून इकडं वर्षक चक्र आहे ते, इथून इकडं सगळं देवाचं अस्तित्व आहे, इथून खाली सगळं पाताळ आहे, आपल्यात सुद्धा आहे आणि याला ब्रह्मांड म्हणतात. अशा तीन अवस्था आपल्यामध्ये. महाराज हा सगळा प्रकार केला, जसा तिथं काला केला तसं तुकोबरायला विचारला आता काला कुठे आहे? तुकोबाराय म्हणले आता काला फक्त आणि फक्त पंढरपूरच्या वाळवंटामध्ये आणि जिथे जिथं सप्ताह आहे तिथं काला. मग म्हणले याच्यासाठी कसलं रान पाहिजे? ती म्हणले एक नंबरचं रान वाळवंट, ते बरवं पण आहे, नीट पण आहे आणि उत्तम.